तपास सुरू असताना तपास त्याची सांगितली घालू इच्छित नाही परंतु मी एवढं सांगू इच्छितो की दोन्ही जे आरोपी आहेत ते आणि मृत हे एक मान ओळखत होते आणि त्यांच्यात बोलणं आणि चॅटिंग हे रेग्युलर सुरू मृत महिलेच्या ज्यावेळेस तिचा मृत्यू झाला तिने आत्महत्या केली त्याच्या आधी किती वेळ तिचं बोलणं झालं अशी आणि कोणा कोणाशी झालं नाही मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की ती दोन्ही आरोपींच्या संपर्कात होती आणि त्यांचं एकमेकांशी बोलणं हे सुरू होतं असं दिसतंय म्हणजे त्या महिलेचं दोन्ही आरोपींशी वेगवेगळ्या डॉक्टरांनी अत्याचार केल्याची सोसायड नोट हातावर दिली होती ह्याच्यामध्ये तथ्य आहे का हा तपासाचा प्रश्न आहे तपास त्या दृष्टीने सुरू आहे जो पहिला प्रश्न आहे तुम्ही उत्तर देतो की जी दुर्दैवी आत्महत्याचा गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये दोन्ही आरोपी आटत आहेत एक आता अठ्ठावीस पर्यंत पी सी आर आहे दुसरा आता तीस तीस तारखेपर्यंत पी सी आर आहे तुमचा तपास एस डी पी ओ फल्टर हे करत आहेत तपासात इतर जे डिजिटल एव्हिडन्स इतर एव्हिडन्स याच्या आधारे आरोपींविरुद्ध काय पुरवाय याचा तपास चालू आहे पी एम नोट्स आम्हाला प्राथमिक मिळालेले आहेत आणि फायनल पी एम नोट्स आता मिळणार आहेत त्याचबरोबर बाकी फॉरेन्सिक अहवाल डिजिटल फॉरेन्सिक्स आणि इतर जे मोबाईल हे ते आम्ही रेग्युलर करतो त्या सगळ्या गोष्टी करण्यात येत आहेत प्रायमापेशी काही प्रमाणात आरोपींच्या यांचे संबंध होते असं दिसत आहे आणि या आत्महत्येमध्ये आम्ही तपास करतो एकंदरीत आपण बघितलं की तपासामध्ये तुम्हाला काय बाबी उघड झाल्या असतील की जी डॉक्टर होती ती घर सोडून लॉजवर कशासाठी राहण्यासाठी या सगळ्या तपासाचा पार्ट आहे ती तिचं तिथे रेंटेड हाऊस होतं ते सोडून ती एका रूमवर गेली ती जाताना सी सी टी व्ही आहे तिने स्वतःहून बुक केलेलं दिसत आहे त्या त्या दिवसभर म्हणजे तिची बे बॉडी भेटेपर्यंत आणि ती या का त्या रूममध्ये आपल्याला जाईपर्यंत यामधल्या काळात पूर्ण सी सी टी ऑन होते त्याचा डी व्ही आर जप्त केलेला आहे त्याचा बघितलं असता कोणतीही संशयास्पद हालचाल तिथे दिसलेली नाही तरी परंतु ती लॉजवर न लॉजवर किंवा हॉटेलवर का गेली या गोष्टीचा पूर्ण तपास करण्यात येईल आज आपण बघितलं आहे की वेगवेगळे आरोप केले जात आहेत आणि त्याच अनुषंगाने निंबाळकर माझे खासदार निंबाळकर यांच्यावर त्यांनी दबाव तंत्र वापरून हे सर्व एकंदरीत केलं जात आहे असा देखील आरोप आहे याच्यामध्ये या मी फक्त म्हणेन की तपासाच्या संदर्भाने असा कोणताही आमच्यावर दबाव नाही तपास हा व्यवस्थित करावा याच्याबद्दल वरिष्ठांचे आणि मान्य गृहमंत्र्यांचे आदेश आहेत आणि त्याच्या अनुषंगाने हा तपास सायंटिफिक लेवलवर अतिशय निकषितपणे सुरू आहे